आज आपण अ, उपोषणास्थळी भेट दिली. अक्षय भाऊ आणि प्रशांत भाऊ गेल्या दोन तारखेपासून उपोषणास आमरण उपोषणास बसलेले आहेत. याची सांगता म्हणून आज अ, केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये अ, पाणी त्यांना देऊन आजचं उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर यांनी जे उपोषणास बसलेले दोन तारखेपासून आपले बंधू समाजाचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे पदाधिकारी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी राज्यातूनच नव्हे तर इतरही राज्यातून प्रेशर सरकारवर पडत आहे आणि येणाऱ्या अ, काळामध्ये थोड्या दिवसात आपल्याला ही आनंदाची बातमी मिळणार आहे. तसेच यापूर्वी आपल्या समाजाच्या पाच सहा मागण्यापैकी चार मागण्या भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलेल्या असून यापैकी लहुजी वस्ताद साळवेंचं समाधी संगमवाडी येथे आता रात्रंदिवस काम चालू आहे. त्यानंतर बार्टीच्या संदर्भात आरटी ही सुद्धा काम चालू झालेलं आहे आणि मुंबई येथे चिरागनगर येथे राहत असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या घराला स्मारकाचा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि मुख्य म्हणजे आजपर्यंत काँग्रेसने साठ पासष्ट वर्ष राज्य केलं, पण कधी विधान भवनेवर आपल्या समाजाचा माणूस क्रॉप मध्ये घेतलेला नाही. पण पहिल्यांदाच आपल्याला अमित भाऊ गोरखे यांच्या अं, याने आपल्याला एक मातंग समाजाला न्याय देण्यात आलेला आहे. आज भारतरत्न मिळावा यासाठी लहुजी शक्ती सेना विष्णुभाऊ कसबे संस्थापक अध्यक्ष आज अहोरात्र रात्रंदिवस सात राज्यामध्ये दौरा करत आहे. आजही ते अ, उस्मानाबाद येथे कार्यक्रमाला गेले असता त्यामुळे ते आज उपस्थित नाही. रात्रीच अ, विष्णुभाऊ कसबे लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी तसेच गृहराज्यमंत्री एकोणीसशे पंच्याण्णव चे रमेशदादा बागवे, अनिलदादा हातागळे, अविनाश बागवे तसेच अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे रोहित पवार हे सुद्धा काल उपस्थितीत होते. त्यांनी अ, आपल्या दोघा बांधवांना आश्वासन दिलेलं आहे आणि आज पूर्ण समाज या दोन बांधवाच्या मागे खंबीरपणे उभे राहील असं आश्वासन देतो आणि यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपलं योगदान कधी मातंग समाज विसरणार नाही याची अ, याच्याबद्दल आपल्या दोघांचं पूर्ण अभिनंदन करून अ, लहुजी शक्ती सेना अ, आपला संपूर्ण पाठिंबा देत आहे. धन्यवाद. जय लहुजी.